प्रसूतीच्या वेळेस महिलेला योग्य उपचार दिले नाहीत, शिवाय वेळेत पुढील उपचारासाठीही पाठवले नाही. परिणामी महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा ठपका ठेवत खानापुरातील डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे यांना विटा न्यायालयाने दोन वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील रांजणी येथील सौ सविता संदीप पवार वय तेवीस या महिलेला प्रसूती कळा सुरू असताना अकरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी दुपारी खानापूर तालुक्यातील करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तिची एकूणच न मात्र तिची एकूणच प्रकृतीची नाजूक अवस्था पाहून तिच्या नातेवाईकांनी करंजे गावाजवळील खानापूर येथील हजारे हॉस्पिटल येथे सौ सविता पवार हिला दाखल केले होते. प्रसूती काळात सुरू असताना उपलब्ध सुविधा, आवश्यक कौशल्य यांचा विचार करून योग्य वेळी तिला पुढील उपचारासाठी पाठवणे आवश्यक असताना या ठिकाणी हॉस्पिटलचे उदयसिंह हजारे यांनी निष्काळजीपणा दाखविला. त्यामुळे सांगलीतील शासकीय रुग्णालयात पोहोचण्यास उशीर झाला. त्यामुळे तेथे व्यवस्थित उपचार न देता आल्याने सविता पवार हिचा मृत्यू झाला. याबाबत संबंधित डॉक्टरांच्यावर हलगर्जीपणाबद्दल तक्रार दाखल करण्यात आली होती. यानंतर या प्रकाराची सांगली जिल्हा शल्य चिकित्सक आणि सांगलीतील शासकीय सर्वोपचार रुग्णालयातील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमण्यात आली. या समितीच्या दिनांक सव्वीस मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या अहवालानुसार डॉक्टर उदयसिंह हजारे वय एकोणपन्नास यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर गुरुवारी विटा न्यायालयाने प्रथम वर्ग दंडाधिकाऱ्यांनी कलम तीनशे चार अ प्रमाणे दोन वर्ष सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपये दंड आणि हा दंड न भरल्यास आणखी एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. सरकारी वकील म्हणून एस एस यादव आणि व्ही एस कोकाटे यांनी काम पाहिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.